हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्हिडिओमध्ये असा एक मस्त असा डाएट प्लान शेअर करणार आहे, छान असा डाएट प्लान शेअर करणार आहे जो तुम्हाला फॉलो करायचा आहे 30 दिवसांसाठी. आणि 30 दिवसांमध्ये तुम्ही आरामात 15 किलो हेल्दी पद्धतीने वजन कमी करू शकणार आहात. सोबतच Fatloss होणार आहे, weightloss देखील होणार आहे आणि इंचेस लॉस सुद्धा होणार आहे. हा डाएट प्लान तुम्हाला पूर्ण 30 दिवसांसाठी फॉलो करायचा आहे. सोबत तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय गोष्टी खायच्यात, किती कॅलरीज घ्यायच्यात, 650 कॅलरीजचा हा आपला आजचा डाएट प्लान असणार आहे. थोडासा लो कॅलरीजचा आहे, पण त्याच्यातून जे न्यूट्रिएंट्स वगैरे तुमच्या बॉडीला मिळणार आहेत, जे पोषक घटक मिळणार आहेत ते त्याच्यामध्ये सगळे इन्क्लूड आहेत. त्यामुळे अजिबात टेन्शन घेण्याचं काहीच गरज नाही. पूर्ण तुम्हाला मस्त असं छान weightloss होणार आहे तुमचं. 30 दिवसात 15 किलो वजन कमी होणार आहे. तर या डाएट प्लॅनमधून तुम्ही 12 इंचेस 30 दिवसामध्ये कमी करू शकता. Fatloss देखील होणार आहे. मग अजून काय पाहिजे? तर आता मॉर्निंग ड्रिंकमध्ये तुम्हाला काय घ्यायचंय ते लगेच सांगते. मॉर्निंग ड्रिंकमध्ये तुम्हाला असे ड्रिंक्स सांगणार आहे. हा डाएट प्लॅन असा आहे की याच्यातून तुमचं जर वेट स्टक झाला असेल तर स्टक झालेलं वेट देखील कमी व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे तुम्हाला जर स्टक झालेलं वेट म्हणजे काय, तर तुमचं वजन कमीच होत नाहीये किंवा स्टक झालंय एकाच ठिकाणी, ना कमी होतंय ना वाढतंय ना काही, पण एका पॉइंटला जाऊन ते तसंच थांबलेलं आहे. तर तुम्हाला कमी करायचंय तर या डाएट प्लॅनमधून तुमचं स्टक झालेलं वेट देखील कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. तर आता तुम्हाला मॉर्निंगमध्ये सकाळी उठल्या उठल्या उपाशीपोटी एक बेस्ट असं डिटॉक्स ड्रिंक घ्यायचं आहे, जे असणार आहे काकडीपासून बनलेलं. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक काकडी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये ब्लॅक सॉल्ट वापरायचं आहे, पांढरं नमक नाही वापरायचं, पांढरं मीठ नाही वापरायचं. तर ते त्याच्यात ॲड करायचं आणि पाणी घालायचं आणि त्याच्यापासून एक ड्रिंक तयार करायचं आहे आणि ते ड्रिंक तुम्हाला मॉर्निंगला घ्यायचं आहे. याच्या तुमच्या शरीराला चांगले बेनिफिट्स होणार आहेत. तुमचं शरीर जे आहे ते चांगलं डिटॉक्स होणार आहे. सोबतच काकडीमध्ये फायबर्स असतात भरपूर प्रमाणामध्ये, त्यामुळे फुल फिलिंग तुम्हाला ठेवणार आहे. तुमचं पोट भरलेलं राहतं, एक्स्ट्राचे क्रेविंग्स तुम्हाला होणार नाहीयेत आणि कॅलरीज कमी खाल्ल्या जातील सोबतच. त्यामुळे किंवा जर तुम्हाला आता काकडीचं पाणी जर हे घ्यायचं नाहीये, काकडी डिटॉक्स ड्रिंक घ्यायचं नाहीये, तर तुम्ही घेऊ शकता सिंपल तुमचं नॉर्मल गरम पाणी आणि त्या गरम पाण्यासोबत 5 ते 7 रात्रभर भिजत ठेवायचे बदाम आणि त्या पाण्यासोबत 5 ते 7 बदाम तुम्हाला घ्यायचे आहेत दररोज. ठीक आहे. आता आलटून पालटून घेतलं तरी चालणार आहे. एक दिवस काकडीचं पाणी घ्या, एक दिवस तुम्ही हे पाणी घेऊ शकता, नॉर्मल पाणी, काहीही तुम्हाला जसं आवडेल तसं. त्यानंतर तुम्हाला करायचं आहे 8:30 वाजता ब्रेकफास्ट. टायमिंग चुकवायची नाहीये, टायमिंग्स तुम्हाला व्यवस्थित पाळायचेच आहेत. तर आता ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला एग ऑमलेट घ्यायचं आहे. तर जे नॉनव्हेज खातात, नॉन व्हेजिटेरियन आहेत ते अंड खाऊ शकतात.
जे नाही खाऊ शकत त्यांच्यासाठी एक ऑप्शन आहे. तर एग ऑमलेट बनवायचे, त्याच्यामध्ये तुम्हाला कोबी वगैरे सॅलड टाकायचे, ज्याच्यामधून तुम्हाला फायबरसुद्धा मिळणार आहे, प्रोटीनसुद्धा मिळणार आहे. पूर्ण असा नो कार्ब असा हा डाएट प्लॅन असणार आहे. याच्यामध्ये संपूर्ण तुम्हाला प्रोटीन आणि फायबर जास्त मिळणार आहे. जसं की तुम्हाला माहीतच आहे, वजन जर फास्ट कमी करायचं असेल तर प्रोटीन आणि फायबर खूप जास्त मदत करतात आपल्या बॉडीला. त्यामुळे मग या ऑमलेटमधून तुम्हाला प्रोटीन देखील मिळतील, फायबर देखील मिळतील. सोबत त्याच्यामध्ये पिंच ऑफ ब्लॅक सॉल्ट घाला किंवा कोणतं चटणी वगैरे घालायची असेल ती घाला आणि ते ऑमलेट तुम्ही सकाळी ब्रेकफास्टमध्ये छान एन्जॉय करा. अंडी इथे तुम्हाला वापरायची आहे 2, विथ योक वापरलं तरी चालणार आहे. यानंतर नेक्स्ट जो ऑप्शन आहे, जे अंडी खात नाहीत त्यांच्यासाठी व्हेजिटेरियन ऑप्शन, तुम्ही पनीर घेऊ शकता. ठीक आहे, पनीरची भुर्जी बनवायची आहे, त्याच्यामध्ये देखील तुम्ही कांदा टोमॅटो वगैरे घाला. फक्त सगळ्या गोष्टी ह्या बनवताना एक लक्षात ठेवायचे, ऑइल खूप कमी असलं पाहिजे तुमच्या कोणत्याही बनवणाऱ्या पदार्थांमध्ये. ऑइल खूप कमी ॲड करायचं आहे, जास्त ॲड करायचं नाही. सोबतच मीठ सुद्धा खूप जास्त ॲड करायचं नाहीये, मीठ देखील खूप कमी ॲड करायचं आहे. किती घ्यायचं तर पनीर घ्यायचं आहे 25 ग्रॅम. आता समजा तुम्ही पनीर देखील नसाल खात, तुम्ही पूर्ण व्हीगन आहात, तर मग तुम्ही त्याच्या जागी घेऊ शकता जे मार्केटमध्ये मिळतं टोफू, जे सोया पनीर वगैरे त्याला म्हणतात काहीतरी, तर ते तुम्ही घेऊ शकता 25 ग्रॅम. आणि त्याचीच भुर्जी बनवायची आहे, मस्त त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो वगैरे घालून ते तुम्ही बनवा आणि ते तुम्हाला खायचं आहे. यानंतर सोबतच तुम्ही जर टी लवर असाल तर तुम्ही चहा घेऊ शकता, पण इथे खुश होण्याची गरज नाही, कारण चहा तुम्हाला विदाऊट साखर, विदाऊट दूध घ्यायचा आहे. ब्लॅक टी घेऊ शकता किंवा ब्लॅक कॉफी घेतली तर बेस्ट. कोणत्याही पद्धतीचं मिल्क शुगर नो त्याच्यामध्ये ॲड नाही करायचं, फक्त तुम्ही ब्लॅक टी ब्लॅक कॉफी घ्यायची आहे. ब्लॅक कॉफी जी आहे ना त्याच्यामध्ये कॅफेन असतं. कॅफेनमुळे काय होतं, आपली एनर्जी बूस्ट करतं, मेटाबॉलिझम बूस्ट करतं, फॅट बर्न होण्याची जी प्रोसेस असते आपल्या बॉडीमध्ये ती इन्क्रीज करतं, ती वाढवतं. त्यामुळे आपली फॅट फास्ट बर्न करायला आपल्याला हेल्प होतोय ब्लॅक कॉफीमुळे. आता बरेच ट्रेनर्स वगैरे असतात जिममध्ये, तर ते सुद्धा हे म्हणजे आपल्याला सांगत असतात की बघा की ब्लॅक कॉफी घ्या, किंवा बऱ्याच डाएट प्लान्समध्ये आपल्याला ब्लॅक कॉफी वगैरे इन्क्लूड केली जाते. तर फॅट तुमच्या बॉडीवरती जास्त असेल तर नक्की तुम्ही ब्लॅक कॉफी घ्या, फॅट बर्न व्हायला सुरुवात होईल. तुम्हाला मिड नूनला जर भूक लागली, ब्रेकफास्ट झाला, त्यानंतर जेवण आणि ब्रेकफास्टच्या मध्ये जर पुन्हा भूक लागली तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला घ्यायची आहे स्मूदी. त्याच्यामध्ये तुम्ही मँगो स्मूदी घेऊ शकता. आता मँगोचा सीझन संपलाय तरी सुद्धा मार्केटमध्ये आहेत अवेलेबल, नाही अवेलेबल झालं तर कलिंगडाची स्मूदी बनवा. कलिंगड सुद्धा नाही अवेलेबल झालं तर जे सीझनल रिजनल जे फ्रूट तुम्हाला अवेलेबल होईल त्याची स्मूदी तुम्ही बनवायची आणि ती स्मूदी तुम्हाला एक ग्लास भरून घ्यायची आहे. आणि आता मी तुम्हाला पुन्हा सांगते, कोणत्याही गोष्टीमध्ये शुगर वगैरे ॲड करायची नाही. नॅचरल जे स्वीट असेल तेच त्याच्यामध्ये असलं पाहिजे. थोड्याशा स्वीटनेससाठी तुम्ही त्याच्यामध्ये डेट्स घालू शकता 1 ते 2, बाकी काहीही घालायचं नाही.
तर स्मूदी घ्यायचे. स्मूदी ज्यांना नाही घ्यायची त्यांनी सेकंड ऑप्शन तुम्ही चूज करू शकता. जसं की तुम्ही फ्रूट बाउल घ्या, ज्याच्यामध्ये व्हरायटी ऑफ फ्रूट्स असतील, भरपूर सीजनल रिजनल जे फ्रूट्स अवेलेबल होतील सगळे कट करून तुम्ही ॲड बाउलमध्ये तुम्ही घेऊन ते खाऊ शकता किंवा मग तुम्ही फ्रूट डायरेक्ट खाऊ शकता. लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेलं फ्रूट खा, ज्याच्यामुळे तुम्हाला वेट लॉसला मदत होईल, तुमची शुगर लेवल जी आहे ती हाय होत नाही. तर काय करायचंय, नुसतं तुम्ही फ्रूट जरी खाल्लं एखादं ते तरी पूर्ण होल फ्रूट जरी खाल्लं तरी चालणार आहे किंवा मग फ्रूट बाउल खाऊ शकता. आता ज्यांना हे दोन्ही सुद्धा ऑप्शन नाही करायचे, स्मूदी सुद्धा नाही घ्यायची, फ्रूट सुद्धा नाही खायचे, त्यांच्यासाठी आहे तिसरा ऑप्शन. ते पुन्हा एकदा सॅलड खाऊ शकतात, ज्याच्यामध्ये काकडी घ्या, गाजर घ्या, कांदा, टोमॅटो जे तुम्हाला घ्यायचे ते सॅलड बनवा आणि फक्त ते सॅलड खा, ज्याच्यातून फायबर खूप मिळतील आणि पुन्हा एकदा जेवताना तुम्हाला एक्स्ट्रा कॅलरीज तुम्हाला खाव्या लागणार नाहीत, कमीत कमी भूक लागेल आणि कमी गोष्टी तुमच्याकडून खाल्ल्या जातील आणि वजन कमी करायला तुम्हाला मदत होईल. तर आता पण लंच आधी तुम्हाला 1 तास आधी एक मस्त असं बेली फॅट कटर ड्रिंक घ्यायचंय, ज्याच्यामुळे तुमची चरबी जळणार आहे, Fatloss होणार आहे, weightloss देखील होणार आहे, सोबतच तुमची स्किन सुद्धा ग्लो करणार आहे. तर असं चमत्कारिक कोणतं ड्रिंक आहे ते लगेच तुम्हाला सांगते कसं बनवायचं. त्यासाठी तुम्हाला पाणी गरम करत ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये एक मोठा तुकडा दालचिनी ॲड करायची, 1 चमचा तुम्हाला बडीशेप घालायची. आता बडीशेप तर तुम्हाला माहीतच आहे, नॅचरल अपेटाईटचं काम करतं, म्हणजे भूक तुमची कमी करतं, त्यामुळे तुम्हाला वेट लॉसमध्ये देखील मदत होणार आहे या ड्रिंकमुळे, फॅट लॉसला मदत होणार आहे, मेटाबॉलिझम तुमचं बूस्ट होणार आहे आणि बडीशेपमध्ये देखील फायबर्स असतात, त्यामुळे भूक कमी होणार आहे, तुमचं एक्स्ट्राची जी खाण्याची क्रेविंग आहे ती कमी होते, सोबतच तुमची स्किन देखील ग्लो करते या ड्रिंकने. मग अजून काय पाहिजे, weightloss देखील होणार आहे आणि स्किन ग्लो देखील होणार आहे. तर हे ड्रिंक तुम्हाला 2-3 मिनिटं उकळवायचे, जास्त उकळवायची गरज नाहीये, थोडंसं गरम करायचं आणि ते पाणी तुम्हाला जेवणाच्या 1 तास आधी तुम्हाला ते पाणी प्यायचंय. त्यानंतर तुम्हाला जेवण करायचंय. 1 वाजेपर्यंत तुम्ही तुमचं जेवण फिनिश करू शकता. 1 ते 2च्या दरम्यान तुम्ही कधीही जेवा. आता जेवणामध्ये काय घ्यायचंय, काय ऑप्शन्स आहेत ते बघूया. आता लंचमध्ये आपल्याला रेग्युलर आपलं जे जेवण आहे ते मिळणार आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही डाळ भात खाऊ शकता. डाळ भातामध्ये तुम्हाला 4 ते 5 चमचे तांदळाचा भात बनवायचा आहे आणि तेवढा भात थोडीशी त्याला लागेल इतकी 2 ते 3 चमचे डाळ आणि सोबत सॅलड हे तुम्हाला दुपारच्या जेवणामध्ये घ्यायचंय. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला भात नसेल घ्यायचा एखाद दिवशी तर तुम्ही अर्धी भाकरी वगैरे खाऊ शकता. चपाती शक्यतो खाऊ नका, वेट लॉसमध्ये भाकरीने जास्त लवकर इफेक्ट पडतो, तर कारण फायबर जास्त असतात ना, फायबर्स असलेल्या आणि प्रोटीन असलेल्या गोष्टी जेवढ्या तुम्ही इंटेक कराल तेवढं तुमचं वजन लवकर कमी व्हायला मदत होते आणि सोबतच स्टक झालेलं वेट सुद्धा तुमचं पुन्हा एकदा कमी व्हायला सुरुवात होणार आहे.
तर आता तुम्ही इथे भाकरी घेऊ शकता अर्धी आणि त्याच्यासोबत कोणतीही भाजी जी तुमच्या घरात बनते ती तुम्हाला घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये प्रोटीनयुक्त जर भाज्या असतील, जसं की हरभऱ्याची भाजी झाली, चणे म्हणजे ब्लॅक चणे किंवा व्हाईट चणे, राजमा वगैरे जे कोणतं असेल, किंवा मग तुम्ही कोणती पालेभाजी खाल्ली तरी देखील चालणार आहे. नॉन व्हेजिटेरियन असाल तुम्ही तर थोडंसं एखादा पीस चिकनचा आणि बाकीची थोडीशी ग्रेव्ही अशा पद्धतीनं खाल्लं तरी चालेल. फिश करी खाल्ली तरी चालेल, हरकत नाही. तुम्हाला जी कोणती भाजी त्याच्यासोबत खायची असेल ती तुम्ही आरामात खाऊ शकता. हा झाला तुमचा लंच. लंच नंतर जर इव्हनिंगला तुम्हाला पुन्हा एकदा भूक लागली तर काय करायचं? इव्हनिंगला तर आपल्याला भूक लागतेच, लंच झाल्यानंतर भूकच लागत नाही असं कधीच होत नाही. आणि आता जर आपण डाएटवरती आहोत मग तर आपल्याला जास्तच भूक लागते. तर मग इव्हनिंगला तुम्हाला खायचे आहेत 30 ग्रॅम पॉपकॉर्न. तर पॉपकॉर्नचं खाण्याचं कारण काय, खूप लो कॅलरीज असतात आणि कॅलरीज लो असल्यामुळे काय होतं, पोट तर तुमचं भरतंच पण तुम्हाला एक्स्ट्राची भूकसुद्धा लागत नाही. आणि पॉपकॉर्नमध्ये काय असतं, फायबर्स असतात, अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, तुमचं मेटाबॉलिझम देखील चांगलं करतात ते. त्यामुळे पॉपकॉर्न तुम्ही इव्हनिंगला खावा. किंवा फुटाण्याचं सुद्धा सेम आहे, पॉपकॉर्न नसतील खायचे त्याच्याऐवजी तुम्ही आपले जे ब्लॅक चणे मिळतात, जे आपण लहानपणापासून पूर्वीपासून खात आलोय ते देखील खाल्ले फुटाणे तरी चालेल. किंवा मग तिसरा ऑप्शन तुमच्यासाठी म्हणजे या दोन्हीपैकी जर नसेल खायचं तर तुम्ही मुरमुरे खावा, पण विदाऊट सॉल्ट. सॉल्ट त्याच्यात ॲड करायचं नाही. मुरमुऱ्याची भेळ जरी बनवली तुम्ही त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो फक्त घाला, बाकीचं जास्तीचं काही नको, टेस्टसाठी फक्त थोडंसं ते तुम्ही खाऊ शकता मुरमुऱ्याची सिंपल अशी भेळ बनवून. कारण आपण लहानपणापासून खात आलेलो आहे आणि या गोष्टींनी आपल्या शरीराला जास्त चांगला प्रतिसाद मिळतो. तर झालं मग आपलं इव्हनिंगचं. आता इव्हनिंगचं स्नॅक्ससुद्धा झालं, दुपारचं जेवण झालं, सकाळचा ब्रेकफास्ट झाला. आता रात्रीच्या जेवणामध्ये काय खायचं बरं? तर रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला हलका आहार असणार आहे, खूप सिंपल असा लो कॅलरीजवाला आहार असतो. पण तुम्हाला आता मी सूप घ्या किंवा काहीतरी फक्त स्टीर फ्राय वेजीज घ्या असं अजिबात सांगणार नाहीये. छान टेस्टी आणि यम्मी असलेला असा ऑप्शन तुम्हाला दोन सांगणार आहे. तर हे दोन्ही सुद्धा एकदम बेस्ट ऑप्शन ठरणार आहेत तुमच्यासाठी. बनवायला खूप सोपे आणि टेस्टी असणार आहेत. तुमच्यासोबत तुमच्या घरातले सुद्धा सगळे खातील. घरातले म्हणतील की तुझं weightloss राहू दे, आम्हाला पण बनवून दे, आम्हाला सुद्धा हे खायचंय. इतकी सुंदर आणि टेस्टी या दोन्ही रेसिपी आहेत. तर पहिली जी रेसिपी आहे ना ती चना कबाब. चना तुम्हाला माहीतच आहे, डाळ, चना डाळ, आपली हरभऱ्याची डाळ. आता प्रोटीन भरपूर असणार आहे त्याच्यामध्ये आणि फायबर्स तुम्हाला मिळणार आहेत त्याच्यामधल्या वेजीजमुळे, आणि सोबत टेस्ट तर एकदम लाजवाब असते बरं का. त्याच्यासोबत तुम्ही ग्रीन पुदिन्याची चटणी घेऊ शकता किंवा दह्यासोबत खा, कशासोबतही खावा, फक्त टोमॅटो सॉससोबत खाऊ नका, गोड गोष्टींसोबत खायचं नाहीये. कोणतीही नारळाची वगैरे चटणी जरी बनवली, घरगुती कोणती पण चटणी असेल त्याच्यासोबत खावा, सिंपल आहे. तर चण्याचे कबाब किती खायचे? 3 कबाब खायला तुम्हाला अलाउड आहे. मस्तपैकी चना कबाब बनवा आणि ते खावा.
किंवा जर हे ज्यांना नाही खायचं, चना कबाब नाही खायचे एखाद्या दिवशी, तर मग तुमच्यासाठी सेकंड ऑप्शन आहे जो सगळ्यांचा मला वाटते फेवरेट ठरेल, तो आहे weightloss pasta. Yes, तर आता पास्ता कोणता घ्यायचा असा पण बऱ्याच जणांना प्रश्न असतो, बऱ्याच जणांना प्रश्न पडेल. तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तो पास्ता आहे weightlossचा पास्ता, तो तुम्ही बाय करा. रव्यापासून बनलेला असतो, रागीपासून बनलेला असतो. तर इतक्या वर्षांमध्ये आपल्याला माहीत सुद्धा नसेल, आपण मैद्याचंच सगळं खात आलोय. पण आता जनरेशन इतकं पुढं गेलंय आणि वेट लॉसकडे सगळेजण वळलेत ना, की सगळ्या वेट लॉसच्या गोष्टी मार्केटमध्ये यायला लागलेल्या आहेत. त्याच्यामध्येच हा पास्ता सुद्धा मोडतो. तुम्हाला वेगवेगळ्या पिठांपासून बनलेले पास्ता मार्केटमध्ये अवेलेबल होतात, ते आणा आणि त्याच्यापासून आपण नॉर्मल जी पास्ताचा मसाला आपण त्याच्यामध्ये वापरतो तो घाला. कमीत कमी तेलामध्ये कांदा, टोमॅटो किंवा ज्या तुम्हाला व्हेजिटेबल त्याच्यात ॲड करायच्यात ते घालून सुंदर आणि टेस्टी असा पास्ता बनतो बरं का. तर तो पास्ता जर तुम्हाला मिळणार असेल डिनरमध्ये, ते सुद्धा weightloss करण्यासाठी, मग अजून काय पाहिजे? weightloss तर मग मी तर आयुष्यभर करेन. तर जोक्स अपार्ट, हा डाएट प्लॅन तुम्हाला एकदम बेस्ट असा आहे, इझी टू प्रिपेअर अशा सगळ्या रेसिपीज आहेत आणि खूप तुम्ही ऑफिस गोईंग जरी असाल तरी तुमच्यासाठी खूप इझी आहे, हाऊसवाईफ जरी असाल तरी तुमच्यासाठी हा डाएट करायला खूप सोपा आहे. तर नक्की हा डाएट प्लॅन तुम्ही एन्जॉय करा, फॉलो करा आणि तुमचं 30 दिवसांमध्ये 15 किलोपर्यंत वजन नक्कीच कमी होईल. सोबतच 12 इंच इतकी तुमची जी जाडी असते आपण म्हणू शकतो, फॅट Inch loss जे असतं ते तुमचं 12 इंच होणार आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. एक लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत आणि सोबतच चॅनलवरती नवीन असाल तर अशाच हेल्दी कंटेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मी भेटते अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय, धन्यवाद.